करा चला गे सुटला. चालाकपणात एक जणाची चूक किती महाग पडली बघा. एक जाग्या फिरला, दुसऱ्याचं होत्याचं नव्हतं झालं, लाभ मात्र तिसऱ्याचा झाला. कोण होते एक नंबरचा मानकरी पड्याल बक्क्या भाई आणि बक्क्या भाईचं निर्विवाद वर्चस्व. कारण सुट्टी म्हणजे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला महत्वाचा करा. जे जे सुट्टी ताट होत असते त्याचंच पुढं काम होत असतंय. कारण सुट्टीला आता आपण बघितलं बराच वेळ खाली गेला, त्यामुळे होत्याच नव्हतं झालं. बऱ्याच जणांनी अंदाज बांधले होते, परंतु त्या अंदाजाला
हॅलो,
तडा गेला.
सन्माननीय चंद्रकांतजी कोकाटे आपल्याला संजय शेठ बोलवत आहेत. विनंती, आपण स्टेजवरती यायचं आहे. सन्माननीय चंद्रकांतजी कोकाटे, निवेदक चंद्रकांतजी कोकाटे.
त्यासाठी पहिल्या बक्षिसाचा भाव नाही द्यायला सांगायचं.